लाईव्ह दुकानात पण असते, पण आज घरी आहे मी म्हणून. नाही तर दुपारचा लाईव्ह दुकानातूनच असते, पण आज घरी आहे म्हणून घरीच घेतला लाईव्ह.
आणि मी खेळायला गेलतो बाहेर मंगाशी.
हा खेळायला गेलता बाहेर.
मंगाशी.
मंगाशी. त्याला दुकानावर बसवा की. आहेत ना त्याचे पप्पा, आणि त्याला कशाला बसा लागते दुकानात? अमोल दादा हाय, स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्हला. आलेच आहात तर सर्वांनी स्क्रीनला डबल टच करा लवकर लवकर. जास्त वेळ लाईव्ह नाही आहे आपला, तर पटापट स्क्रीनला डबल टच करा. दुपारची झोप घेणं, ऑनलाईन ठेवा आणि झोप घ्या. हो हो, काहीचं दुकान आहे आमचं, कपड्याचं दुकान आहे. शाळेत जाऊन काही होतं नसतंय. शाळेत पण जाते ना अभ्यास पण करते. लोकेश दादा लाईक वापस घेणार तो तोंड काळे. हो ना. शुभम गवाडे दादा हाय, कुठे आहे हो बा? भजे गिजे खाल्ले का नाही? नोकरी करून काय होतं, धंदा करा म्हणा पिंट्याला. हो, तेच करणार आहे तो, कपड्याचं दुकानात सांभाळणार आहे तो. लाईव्हला लाईक करा, ज्यांनी लाईक नसेल केलं त्यांनी पटापट. कुमार, आप कैसे हो? मी मस्त आहे दादा, तुम्ही कसे आहे सांगा. चला पटापट कमेंट करा लाईव्हला. ज्यांनी लाईक नसेल केलं त्यांनी लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ बघा, आवडल्यास नक्की शेअर करायला विसरू नका कोणीही. दाजी 55 रन झाले आता. हो दादा, लोकेश दादा, दाजी कुकडे गायब झाले? दाजी आहेत का नाही? या मग संतोष चहा. काय गवाळे दादा, मी तर आली बा तेल्लाऱ्यातून घरी, पण तुम्ही आलेच नाही. तुमची वाट बघून बघून थकली शेवटी. मी म्हटलं आता येतीन मग येतीन, विचारात येईल, तुम्ही आलेच नाही. आणि आता म्हणता या, आता नाही येत बापा आम्ही. आली तिथं तुमची वाट बघितली. आता आता केक येणार आणि मग येणार. किती वाट बघितली बापा मी, पण तुम्ही काही आलेच नाही. म्हणून मी शेवटी घरी चालली आली बा. मी म्हटलं पाऊस लय जोरात येईन आणि आपल्याला घरी जाता येणार नाही मग. किशोर दादा हाय. का से मैं तालुका तेल्हारा, जिल्हा अकोला. गिराईक आहे दाजी बाप्पा. हो हो, गिराईक आलं असेल. दाजी गेले का कच्चा आलू बोंडा खायले? नाही, गिराईक आलं असेल ना. दीपक बरिंगे दादा, शुभम दादा कुठं बिजी होते? हो, आता लोक शुभम दादा टुकूमुकू करून राहिले असतील ना. शुभम दादाले बी टुकूमुकू करू देत नाही तुम्ही.
तुला शिव्या तुका घाण घाण शिव्या. हो, घाण घाण शिव्या देतात ते लोक. जय शिवराय ताईसाहेब, जय शिवराय रामदादा, जय शिवराय. संजय दादा हाय, स्वागत आहे तुम्हा सर्वांचे लाईव्हला. आलेच आहात तर स्क्रीनला फक्त डबल टच करा, म्हणजे लाईक होऊन जाते. <clears throat> तुपाचे लाडू खाल्ले बा, सगळा आवाज बसला माया. बोला रे, गेले का रे सगळेजण आपल्या आपल्या घरी? चहा पिऊन राहिले का रे संतोष हॉटेलवर? आम्हाला बी घेऊन या एखादा कप. कोण कोण आहे तर. लाईक करून आलो आहे मी ताई साहेब. ओके, धन्यवाद, धन्यवाद रामदादा, खूप खूप धन्यवाद. अमोल दादा हाय. लाईव्ह संपली नाही का अजून? हो हो, आता संपणारच आहे निखिल दादा, थोड्याच वेळात लाईव्ह संपणार आहे, जास्त वेळ नाही आहे लाईव्ह. चला तर पटापट लाईव्हला लाईक करा, ज्यांनी केलेलं नसेल त्यांनी स्क्रीनला डबल टच करा. कोणी लड्डू खायला मला तुला? आम्ही रव्याचे लड्डू खाल्ले. जय देवी, जय देवी तुरटी देवी, जय देवी, जय देवी, जय माता तुरटी देवी. लवकर ये बाई तू लवकर ये. राहुल दादा हाय. लफिस गांधी, कशी आहेस तू ताई? मी मस्त आहे. नमस्कार ताई, मी अकोल्यावरून आहे. चंद्रकांत दादा, हे काय म्हणतात त्याला, दत्तात्रय दादा, बोला, स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्हला. झालं का जेवण?